सम्राट आपल्या हक्काचे व्यासपीठ ताज्या बातम्या मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी क्रांती सम्राट न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा सर्वांना नमस्कार क्रांतिकारी जयभीम आज पनवेल मधून प्रभाग सतरा मधून मी स्वतः शंकर मारुती वायदंडे अनुसूचित जातीमधून मी फॉर्म भरलेला आहे याचं कारणच असं आहे की आमच्या पट्ट्यामध्ये सर्व समस्या, समस्या, समस्या आहेत आणि या समस्या आम्ही पत्रकारतेमध्ये कित्येक समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला आणि त्याचबरोबर पनवेलमध्ये पाच सहा झोपडपट्ट्या आहेत त्या झोपडपट्ट्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न पहिल्यापासून प्रलंबित आहेत याचबरोबर चाळी आहेत की घरे आहेत यांना पाण्याचा प्रश्न खूप वेळसावत आहे आम्ही पत्रकारून न्याय देता असलो तरी जनतेचा प्रश्न हा सभागृहात मांडण्यासाठी जनतेतून आम्हाला निवडून देण्यासाठी मी आ, या सर्वांच्या संमतीने मी आज इथे फॉर्म भरलेला आहे आणि मला आश्वासक आहे की जनता मला नक्कीच निवडून देईल कारण की वंचित बहुजन आघाडी या पक्षाचा मी उमेदवार असून बाळासाहेब आंबेडकरांचे विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार शाहू फुलेंचे विचार घेऊन मी आज या लोकशाहीच्या नितीने मी या उमेदवारी घेतलेले आहे आणि नक्कीच पुढील काळामध्ये प्रभाग सत्राचा विकास करण्यासाठी मी येतोन प्रयत्न करील